नमस्कार मित्रांनो, आपण चिकनची रेसिपी बनवणार आहे. दिदा दोघी जणी बनवायचं चाललंय. दिदा बसले,
कांदा खाते काय तिचा?
कांदा घेतलाय तिने खेळायला.
रडीला आली आज.
आज लयच रडीला आले रायनात.
ए रुका
जेवण बनवून देणार ती.
रुका,
त्या तिथे वढायची नुसती सुरुवात.
आज काय झोपा ना बाबा ती.
आज इळाचं झोपलं होतं ना,
होय.
इळाचं बी झोपलं, मगाशी मामांनी घेतलं होतं तेव्हा बी झोपलं ते.
हम्म, हम्म, हम्म.
कांदा चित्र काय नाही तुम्ही कांदा.
आ हो आलं ते.
ए रुक्मिणा, आ करून दे की तिला कालवान, भूक लागली मला. हा इकडे आलेली ये इकडं. असं होय.
काय तुला पाहिजे ना दर की तुझा ना दर ती मागी ती उलट. कांदा चिरून घेतोय आता, आलाय उरकत उरकत. कांदा लय चिकट यावं.
हा का?
हम्म दिदूला कस काय चिकट लागा ना काय माहिती. आज दिदूला घेऊन काय केलं, भाकर केल्या, कालवान करते आता. तिला घेऊनच कडेला कालवान भात हे केलाय आता भाकरी भात.
हम्म, हम्म, हम्म.
आता गेला मामांच्या बशी बी मामा घेतात बरं, काय मामांच्या बशी बी राय नाही ती आज. तर तिथं चिकन आहे आपलं, भात करून घेतलाय. तिथं चिकन कागदातलं काढून घेतलंय.
बाबांनी बारीक केले.
हा मामांना म्हणलं तर चिरा, तर मामांनी चिरलं. आणि आज तर दुरातच पोर येऊन बसले मारा यायला लागले. तर आपला आता कांदा चिरून झालाय, एवढा कांदा घेतलाय आपण चिरून चिकन साठी. आता लाकडं लावती. तर बुडन घ्यायचा होता तर काय आता बुडन घेणार नाही, दिदा खळीला आल्यामुळे. तर साधं सोपं आज बनवायचंय,
हा मग काय,
रोजच्या वाणी नाही आज इतकं बनवत बसणार. आता बाळ रडायला लागलं तर ते बी बनवून द्यायचे नाही दिदा.
मग
कांदा चिरलेला पातेल्यात टाकून घेणार आहे, तळायला टाकते. आणि आपण काय करणार आहे, हे मसाला हे तळून घेणार आहे आता कांद्याबरोबर शिजाय घालताना. दोन पाणी आहे का आता हे दोन पाण्याने आपण स्वच्छ घेणार आहे धुवून निर्माळ चिकन. ते धुवायचं चाललंय आपल्या इकडं, बुगलं गरम होतंय, कांदा टाकलेला तोपर्यंत आपण हे धुवून घेऊ. आता हे माती असल्यामुळे आपण इथंच पाणी वाचणार आहे.
रुक्माची झोप कुठे गेली?
काहीतरी बोलत ती बी. काय काय ग? हा स्वयंपाक करू लागतोय होय तू दिदा? स्वयंपाक करू लागती होय? स्वयंपाक करू लागती होय? बा कुठं आहे? बाबा बाबा नाम कुठं नामी कुठं आहे? हाक मार बाबाला. आता तेल सोडून घेती, आपल्याला पाहिजे एवढं.
तेल टाकलंय बाई.
मीठ आपलं
हळद हळद राहिली, हळद म्हणते.
मीठ टाकून घेती आणि हळद तर टाकायची. आ, काय ग बाई?
मोबाईल
आता ग बाई
नेमकं मोबाईल उडते.
हा धर खड रुत्य ते खाली ना बाई. आता हे पुडी टाकून घेतो घेती.
कोणा वाशी.
सुहाना मसाला मित्रांनो मी आणलाय बरं का आपल्या चिकन मध्ये टाकण्यासाठी. आणि साधं सिंपल आज अनुसार चिकन बनवणार आहे. कारण विषय असा आहे,
आणि हे घरचा मसाला पण चांगला केलेला बी आहे. मस्त वाटण वाटायचं होतं बरं, मग काय वाटण वाटून देणार नाही. तर आपलं साधं सोपं बनवायचं चाललंय. आता म्हणलं हेतच म्हणजे आपल्याला वाटाणा नेन काय नाही वाटायचं म्हणून हेतच तळून मसाला हे घेतलाय, फोडणी दिली म्हणायचं ते. ते चिकन धुतलं हे मस्त. आता आपण चिकन सोडून घ्यायचंय, ते मस्त तळलंय.
मित्रांनो, विषय कसा असतो, आमच्या या धनगरी जीवनामध्ये जे काय आहे ते एकदम व्यवस्थितपणे बाबा, की आता ही लहान मुलगी आहे माझी रुक्मा, आज रुक्मा जरा थोडीशी नाही का म्हणजे रडीला आली, त्यामुळं वाटून गाठून बनवायचं होतं पण
जर दिलं तिने वाटून तर वाटून बी घालणार आहे.
हा का
हा, नाही रडायला लागली तर तोपर्यंत वाटण बी होईल.
हम्म.
तिला कडेला घेऊन. बर मग काय करणार आहे, वरणच टाकणार आहे दिलं वाटून तर तिने.
मग आता बारक्या बाळाचं म्हणल्यावर त्याचं तसंच राहतं.
हा मस्त आता आपण परतून घेतलंय, अख्खं बिनून दिलंय मसाल्यात यात सगळं परतलंय आपण व्यवस्थित. आता नंतर परतायची काहीच गरज नाही. आता ताटली मांडून घेते त्याच्यावर पातेल्यावर, आणि आता पाणी ठेवायचं गरम व्हायला. आपण पाणी ठेवायचं एवढं तोपर्यंत आता वाटणाचं बघते नवी दिवस. बाळवायच मामा पशी सोडती बसलं तर ठीकच आहे. फोन पडला आमचा मामा बाळाला बरं बोला.
बाय
आता रुक्मावायच खेळाय नादावली तर म्हणलं टाका वाटण वाटून.
हा हा हा
तर करायला पिवशी बघितली,
बरोबर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बाबाच्या अंगावर रुक्मा खेळायला लागली बरं का. मगाशी जर ना रुक्मा जरा लईच खळीला आली होती, रडत होती. तर आज तिची झोप गेली पळून दिवसभर झोपल्यामुळं. तर इकडं अनुसायचं चाललंय साधं सिंपल असं सुंदर असं चिकन बनवायचं. आणि बऱ्याच दिवसातनं चिकनचं नियोजन केलं आम्ही, कारण आता बरेच दिवस झालं मटण नव्हतं. आणि इकडं विषय काय आहे, बोकडा, हा बस बोकडाच्या मटणाशिवाय दुसरं मटण नाही.
कांदा टाकते बाजायला.
आणि बोकडाचं मटण काय खायचं नाही, अनुसायला खायचं नाही, त्यामुळं आम्ही बी आणीत नाही. आणि अनुसायला का खायचं नाही तर वाडे बोलायची बोलाय देवी, आणि तेव्हा बोलाय देवीला मटण चालत नाही. आता तिच्या ती बोलाय देवी असल्यामुळं नाही जुळत मटण खायचं बरं का. तर ओक्याला दूर लागतोय. अयो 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 दूर लागला होय का बाई? रुका ए रुखो, अग दूर दूर दूर
रुक्मिणी म्हणा की रुखा काय म्हणताय तिला.
रुक्मिणी दूर बघ कसा लागतोय, दूर बघ दूर बघ, दूर लागतोय दूर. आग बाबाच्या मांडीवर बस, रुक्मिणी दूर लागतोय का? दूर लागतोय वय. बघ आता दूर किर लागतोय पुरीला.
रुक्मिणी म्हणा की किती व्यवस्थित दिसते.
बर
हा करते तेवढं.
आव आव करते ती.
मामा तुम्ही बोला.
बघ यो यो बाय यो या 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 ए ए रुक ये बाय ए दिदा यो यो आप
काय बाबा लय अवघड आहे. बारक्या पोरांचं लयच अवघड आहे बाबा.
आपल्या जेवस्त यो.
तर मित्रांनो आमची जिंदगी अशा प्रकारची बरं का. लहान मुलांचं किंवा बाबा नाही का म्हणजे लय अवघड असतं. आता या मोकळ्या वातावरणात मोकळ्या जीवनात मित्रांनो आमचं हे असं जीवन बरं का. तर खरंच प्रत्येकाचं जीवन वेगळं असतं. आमचं धनगराचं जीवन वेगळं, मेंढपाळाचं जीवन वेगळं, परत ड्रायव्हरचं जीवन वेगळं, शेतकऱ्याचं जीवन वेगळं, थोडंफार बदल असतो.
आली ती तुमच्या माग,
परंतु बाबा कसं
तुमच्या पाठीमाग आली ती.
आणि जीवन जगताना मित्रांनो आनंदी जीवन जगायचं बरं का.
हा
थोडं खायचं पण चांगलं खायचं असं एक माझं वैयक्तिक म्हणणे आहे. तर हो का ही रुक्मा माझी इथं पायाला आली. औ काय ग बाई, बस बस बस. आज
मामा कटाळले येते आज आपले.
हम्म बाबा कटाळी ते बाबा आता झोप लागती बाबांना. आपला इकडं टॉमी सुंदर असा,
आज स्वयंपाकाला दीदीच्या मुळे उशीर झाला ना,
हा, आणि इकडं मेंढर आपली बसली ते सुंदर अशी एकदम टाकाटक मध्ये.
वाडा बी काय तळाव बसत नाही.
हा तर चालायचंच खाया पाण्याच्या हिशोबाने न्यावा लागतोय कोणीकडं पण नाही का.
मग काय कवळा लसूण असल्यामुळे टरपाला निघा ना त्याच्यावर.
नग निघून नाही काय अडचण. ते मगाशी येताना शेतकऱ्यांनी एका मला लसूण दिला, दोन चार कुडे ते त्यांच्या रानातले उपट उपटले होतं ते दोन चार कुडे दिले. मग आता ते लसूण धन कार्याळ कांदा बाजाय टाकलाय अनुसायानी.
बरं पाणी ओतून घ्यायचे. बघू गरम झालेलं पाणी आहे ना ते ओतायचे.
हम्म हम्म. हो काय ग बाई, आग झोप झोप तू झोप. हा
तुला बोलायला लागतंय
हा
तर त्याला हे झालं कालवण बी झालं होय.
बघ आता सत्तर मित्रांनो कालवण झालं सत्तर सत्तरच त्यांनी कालवण आणले.
कालवण तर काय झालं नाही.
आमचं वाटायचं गाठायचं चाललंय. लय लवकर झालं रे सत्तर.
झालं.
होय मग काय
हा त्याने आपलं साधं सोपत बनवलं असं. आपलं बी झालं असतं बरं. दिदू रडत होत आता
दे अजूक तरी बघ अजूक जो.
मामांच्या बशी टाकलं तेव्हा म्हणलं उलस वाटाव
बघ दिदा.
तर कार्याळ झालं हे वाटून वाटण. आता कांदा खोबरा लसण वाटून घेती आणि झालं म्हणजे आपलं बी मग तयारच. आता हे खोबरा घेतलाय,
तर मित्रांनो या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सत्तरने जे कालवण आणलं होतं.
हा दिदा दिदा बघ ती माहिती.
हा प्या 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 बघ बाय बाबा ग बघ बाबा ग बघ टुक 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 बाबा बघ बघ बाबा. हा बाबांनी आपलं ते कालवणाचा फुरका मारायची सुरुवात केली बरं का. बाबा कसं काय कालवण झाले? मस्त झाले का आपाचं?
एक नंबर झाले.
हा ना. अरे रुक्मा बघती रे काय करणार.
किती दाबून
काय म्हणते नाही का लय
तर या ठिकाणी
कांदा झाला, लसूण घेतला टेचायला, कांदा लसूण खोबरा सगळं एकत्र घेतले टेचायला. ते दुखवायला लागतं ना असं.
व्यवस्थित बारीक करून घ्यावं लागत.
हम्म. आजच्या रेसिपीला उलट वाटण जास्तच निघलं.
हा का?
कॅन्सल केलं होतं दिदूबाईसाठी मी, तर पुन्हा निघ म्हणलं दिदू खेळती तोपर्यंत घ्यावा वाटण वाटून.
आज काय खाली काय घेतलं नाही कागद बिगद,
नाही घेतलं आज उशीर म्हणलं आता लय जेवणाला होईन तसंच.
परत रडायला लागले ऐकायची नाही.
हा मग तसंच गाय गाय घेतलं आपलं. पोलीस वाटण वाटल्यावर बी म्हणजे व्यवस्थित लागतं ना.
हा बरोबर आहे. वाटाणे वाटून असल्यावर थोडं गाय गडबडीने जरी केलं तरी थोडं चांगलं करावं.
हम्म. टेस्ट लागतं आणि दिसायला बी व्यवस्थित दिसत ना.
बरोबर आहे, बरोबर.
तर कमेंट मध्ये येतं कांदा भाजून घालीत नाही तुम्ही.
दिसाय कशी काय मग काय
हम्म हम्म
गाजा पण कांदा टाकलाय भाजायला घातला होता. तर पाणी बिनी कढाईत गरम करून घेतलंय.
ते वरनं सोडायचं मस्त पैकी.
हा हे वाटणामुळे मी पाणी ओतलं नाही, ते अंगच्याच पाणी शिजतंय.
हम्म
पाटावर ते माहिती झालेलं आहे आता, आणि ते ध्यानात बसलंय त्याच्यामुळे काय खाली जात नाही आणि काहीच नाही.
हम्म बरोबर आहे. खाली सांडत नाही काय सांड मान नाही.
हा
हा हात बसलाय ना त्याचा.
हम्म. आपलं हे वाटण झालंय तयार.
तर मित्रांनो अशा प्रकारचं सुंदर असं अनुसयाने बाबा वाटण गाटण करून ही चिकनचं रेसिपी बनवली. आणि महत्वाचं म्हणजे बाबा ही माझी रुक्मा मागाशी रडत होती आणि आता थोडीशी खेळायला लागली बरं का. कारण लहान मुलाला घेऊन स्वयंपाक करणं एवढं सोपं नाही मित्रांनो, कारण की बाबा त्याचं बघत बघत सगळं करावं लागतं.
आता हे वाटण वाटलंय ना, ते आपण त्यात थोडस पाणी करून खलून घेणार आहे वाटणाचं.
हम्म हम्म हम्म. बर, असं खलवून घेतल्यावर काय होतं?
राहत नाही गुठळ्या बनत ना.
हा हा हा, म्हणजे डिकळ्या राहत नाही तर बाबा.
हा
बर,
तिखट लागल मामा.
तिखट आहे, तिखट नग नग नग.
ए मामा रडन मग.
<laughs> त्याची सिस्टीम वेगळीच आहे बाबा आज.
धुवून किती गरम पाणी घेतलंय मी.
अरे अरे अरे, हात घाली गरम पाण्यात.
पोरच फरक्याच येते.
अरे गरम पाण्यात हात घाली लय बेकार असतं ला बारक्या बाळाचं.
तर हे गरम पाणी घेतलंय आपण, त्याचे पाटा वरटा असा धुयाचा असतो. आणि ज्याच कमेंट मध्ये आलं तरी ना आज मला दिदूने काहीच करून दिलं नाही, त्यामुळे मी आपलं खाली हातराय काय घेतलंच नाही.
बर बर.
आणि काय चुकलं असलं तर कमेंटमध्ये सांगा. कमेंट.
हम्म, बा.
आज काय साधं सोपं आपलं म्हणजे वाटण बिटाण वाटलंय आपण,
हा
तिथं काहीच करून दे नाही तरी बी आपण वाटण वाटून घातलंय.
हा,
आज येळात येळ काढून वाटण बिटण केलंय.
वेळात वेळ काढून.
आपण हे वाटणातलं याचं सगळं घातलंय शिजायला, वाटून गाठून चुकलं वाकलं तरी समजून घेत जावं आपलं, का तर बारकी पोरगी असल्यामुळं एवढं जुळत नाही
बरोबर आहे. हम्म, हम्म.
आणि लई येळ झाल्यामुळं आपलं वाटण ना खाली काही घेतलं नाही.
हम्म, हम्म.
तर आता हे पाणी गरम करून घेतलं होतं, त्यात आपण सोडून घेणार आहे, का तर चव जाते ना.
गार पाणी घातल्यावर का
हा, आणि हे वाटणाचं पाणी आपण टाकलेलं आहे. आता पाहिजे एवढं आपलं रेसिपी तयार झालेली आहे. एक आला की
तयारच झाली रेसिपी.
हा
ओके.
हे काय भात बीत बनवून घेतलाय आपण, भाकरी भात.
हम्म, हम्म. भाकरी इकडे केली,
बरं आपण शिजलाय का बघू,
ते शिजलं असेल अरे.
बघू ना शिजलाय का.
अहो काय एक नंबर आपलं शिजलेलं आहे, काहीच अडचण नाही हाय का?
हा शिजले.
पाहिलं नव्हतं, अंदाजेच सांगितलं होतं, तर अंगच्याच पाण्यात आपले शिजलेले.
हा चिकन आहे ते शिजत लगेच.
आता एक कड आला की
अरे ह्याचा ह्याचा दुरानी दुरानी ह्याचा फार गोळ केला. हे झोपा ना बी आज. हे झालं का रानूसाया?
झालं,
आता काय राहिले?
सगळं झालंय.
कडबी आला.
हा जरा एवढं द्या मामाला कालवण देऊन या.
थांब ना काकू येते.
येते ते का
हम्म येते काकू. तर मित्रांनो
मामा? उठा घ्या जेवून.
या ठिकाणी सुंदर असं अनुसायाने कालवण बनवलंय बरं का, आपल्या चिकनचं रेसिपी बनवली आहे.
देतो आणि मला
तर आता जेवण तयार झालंय
काय ते करायचे?
कांदा हे चिरूनच द्या ना हो का, कुणा कुण कुणाक
हां.
चालायचं सांग. झालं का नाही? काय एवढा उशीर केलाय?
झाला स्वयंपाक. दिदूबाई रडती द्या का,
आ? आ, काय झालंय दीदीला? औषधपासून भाज्या करते.
त्या का काय तरी म्हणते तुम्हाला.
अगं बाया बोलतीयन.
आई कुठं ग?
दिदा आय दिदवाय, अग भाकरी कालवण झालं का?
ती काय मोर बसून आज स्वयंपाक चाललाय आमचा.
अगो बया, काय झालं का नाही?
बघ.
जेवाय वाढते ती आता,
अग अगो बया, कसलं ग बोलणं बोलतय?
जेवाय वाढती.
किती उशीर झालाय जेवणाला?
बाबाला म्हणा जेवाय या. हा बाबाला पाणी देते म्हणा व्हायला.
झालं का नाही का अनुसाया भाकरी कालवण?
झालं झालं ग स्वयंपाक. ही काय कालवण कडलं वाटाण वाटलं, मामाच्या बशी दिलं त्याला ना वाटाण वाटलं.
हा हा,
जरा मामा हात धुवा,
आज मी जायचं कॉलमध्ये पिऊन घेतात.
<laughs>
काय करायचं?
जरा मामाला कालवण न्या.
हे देणार
काय जेवाय मी पण भाकरी केल्या, भात केला, कालवण केलं, आता जेवाय बसलं.
कालवण आणलं होतं तर वाटाण वाटत होती.
दिदा झालं का जेवण? आ आ दिदा गरताव्याने बसलं या
झालं म्हणून आई. अरे देवा देवा, ते सगळं
टोपला घ्या भाकरीचं वडून आडेल.
घेते उतरून खाली घेते आता. मस्त कडलंय तर ह्या साईडला ठेवायचं होतं, तर दिदू फट वडून घेईन फारकेत.
बाजरी बाबा.
मामांना वाढलं जेवायला. आता कांदा चिरून देती.
हा
मामा कांदा घ्या तुम्हाला, चिरलाय ना?
केलं का?
ठीक आहे दिदांना बसले की चिरायला. वाय हा काय तू यायची होय, तू नाही द्याय, तू नाही बाई द्याय जुगी.
इळा लागले तिला इळा. हा हा
कांदा सुद्धा चिरून दे ना पोर, किती खटपटी.
हात गिळ्यात घाले बरं गपकेनी मध्ये त्योक धरला जिळा. लय अवघड आहे बाबा.
तर मित्रांनो आता कांदा अनुसायने मस्तपैकी चिरला इकडे. बाबा बाबा कसं काय कालवण बरं झालंय का?
एक नंबर काल मस्त जेवण झाले.
चालेल ना?
हाय मस्त जेवण.
जेव्हा फुगस तर आता काय अडचण नाही. आपल्या टोम्याला एक भाकर घाला नाही नाही व्हाय ना का नाही काय अडचण.
बरोबर टाइम झाला जेवाय. असं रानची वस्ती आहे.
नऊ वाजल्या.
हो
नाही.
कांदा आग लावे काय <laughs>
मग काय
कांदा मस्त आता चिरून ठेवून
तिखट कांदा हे ते.
काय ग तुला काय असं आलं? आव आव चांगलं खांद्याने रडायला लावलंय.
तर हो का, अशा प्रकारे मित्रांनो सुंदर असं कालवण बनवलं एकदम टेस्टी बरं का अनुसायाने. आता वाटून गाठून बनवले. आणि शिवाय आपली रुक्मिणी आज जरा अनुसायाला मदत करू लागाय होती बरं का, त्यामुळं काय अनुसायाला जास्त लोड झाला नाही.
आव काय काय काय
ते बाबा
हम्म
काय
बघा कसा विषय वाढ मला अनुसाया नाही काय अडचण. आता मी हात धुतो तोपर्यंत. तरी दोन पळ्या वाढ, चिकन दोन पळ्या वाढ आणि दोन रसा पळ्या वाढ आणि एक बाजरीची भाकर. बास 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 ओके.
दमकी बाहेर दर बाजन माझ्या हाताला
मित्रांनो या जेवाय बरं का, आता मस्तपैकी जेवाय बसतो.
दर दर तुला दर
कांदा बिंदा एकदम टाकाटक मध्ये, इकडे बाजरीची भाकर आणि आपले हे चिकन झणझणीत असं. बसू का जेवायला या. अरे कालवण एक नंबर झालं.
हो म्हणे आईला काची काची
तुला भात चाला नाही
ते खाते होय बातावा दिले
आपल्याला काय म्हणजे.
दिले की
तर आता सगळ्यांची जेवण झाली, मामाची ह्यांचं जेवण झालं आणि आता दिदाला झोपावली आणि आता जीवती ये जेवायला मित्रांनो. थांबते इथं.
ठीक आहे. ह्यांचं मित्रांनो वेगळंच काम असतं बरं का, त्यांच्या नादी मी कधीच लागत नाही. या ठिकाणी अनुसाया जेवाय बसली या. कालवण बी एकदम व्यवस्थित मापात झालंय. आणि आता गावात जागरण गोंधळ आहे बरं का मित्रांनो, तर ते जागरण गोंधळाची गाणी ऐकत आता सुंदर असं पडी मारतो. आणि आता झोपलो का एकदा की झोपलो.
काही कमी नाही माझ्या संसाराला ग. बालूसाठी निघाले जोगवेला. काही कमी नाही माझ्या संसाराला ग. परसूसाठी निघाले जोगवेला. काही कमी नाही माझ्या संसाराला ग. बालूसाठी निघाले जोगवेला. काही कमी नाही माझ्या संसाराला ग. परसूसाठी निघाले जोगवेला.